चंद्रकांत खैरे विरोधामध्ये उमेदवार मिळत नाही म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरुद्ध संभाजीनगरला उमेदवार मिळत नाही अशी माझी माहिती आणि हा काय निंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये ही जागा कोणी लढवायची ह्याच्यावरून वाद असू अर्थात ही जागा संभाजीनगरची कोणीही लढली आमच्या विरोधात तरी शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा विजय हा नक्की संभाजीनगर मधले आमचे लाखो मुस्लिम बांधव हे शिवसेनेच्या समर्थनासाठी उघडपणे समोर आले संभाजीनगर मधले आमचे दलित बांधव हे सगळी बंधनं जुगारून सगळ्या सगळे अडथळे जुगारून चंद्रकांत खैरे यांच्या पाठीशी उभे राहिले आताच मला आमचे मित्र दलित पैंथरचे अध्यक्ष इकडले प्रदेश अध्यक्ष रमेशबाई खंडागळे भारतीय दलित पँथर यांनी संभाजीनगर लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांती खैरे यांना पाठिंबा जाहीर म्हणजे अनेक संघटना दलित समाजातल्या मुस्लिम समाजातल्या अनेक संस्था या स्वतःहून पुढे येतात आणि संविधान रक्षणासाठी लोकशाही रक्षणासाठी आपण एकत्र राहून मोदींच्या हुकुमशाहीशी मुकाबला केला पाहिजे पराभव केला पाहिजे यासाठी एकत्र येत मराठवाड्यातलं चित्र असं आहे मी शिवसेनेच्या बाबतीत सांग कि शिवसेनेचे मराठवाड्यातले चारही उमेदवार हे विजयी होतात आणि फार मोठ्या ताकदीनं विजय केला शिवाय महाविकास आघाडी म्हणून विचार केला तर जालना असेल नांदेड ना असेल लातूर असेल बीड असेल इथे सुद्धा जिंकण्याच्या शक्यता महाविका या महाविकास आघाडीच्याच आहे या वेळेला जालना आणि लातूर मध्ये बदल घडले हे मी तुम्हाला आता खात्रीनं सांगतो बीड मध्ये पंकजा मुंडे यांना निवडणूक आता सोपी राहिलेली नाही आणि नांदेड मध्ये आदर्श टॉवर हे महाविकास आघाडीच्या धडकेने कोसळून जाईल अशी पूर्ण खात्री आम्हाला आणि एकंदरीत मराठवाडा महाविकास आघाडीच्याच मागे राहतो चित्र आता स्पष्ट या राज्याम राज्यामध्येच महाराष्ट्र राज्यामध्ये तुमचे देवेंद्रजी फडणवीस सांगतात मिशन फोर्टी वगैरे त्यांच्या आकडे त्यांच्याकडे पण आमचा महाविकास आघाडीचा आखाडा जो आहे पस्तीस आहे पस्तीस प्लस आणि <coughs> तो कोणी बदलेल बदलू शकेल कोणती शक्ती मग ती महाशक्ती असेल अदृश्य शक्ती असेल ती कोणामध्येही नाही बोला प्रकाश आंबेडकरांनी कधी नवीन केलाय वीस जागा तुम्ही भाजप सोबत फिक्स केलं म्हणजे काय असतो फिक्सिंग म्हणजे काय फिक्सिंग म्हणजे काय त्या म्हणजे त्या वीस जागे आम्ही भाजपचा दारून पराभव करणार त्याला फिक्स म्हणतो प्रकाशजी ज्या फिक्स म्हणतायत जागा आम्ही भाजप बरोबर फिक्स केलेत तिथे भाजपनं आपला पराभव मान्य केला राजकारण आम्हालाही कळत राजकारण आम्हालाही कळतं देशाचं संविधान जास्त आम्हाला कळतं कारण आम्ही तो संघर्ष करतो आणि लोक जनमानस काय आहे महाराष्ट्रात आणि कोण कौन कोणाविषयी काय बोलतं हे सुद्धा आम्हाला माहिती या महाराष्ट्रामध्ये आम्ही माननीय प्रकाश आंबेडकर यांनी आमच्या हो बरोबर राहावं यासाठी आठोपाट प्रयत्न केले विनवण्या केल्या प्रेमानं हातही जोडले की आपण चळवळीचं नुकसान करू नये अशी आमची भूमिका आहे संविधान रक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिष्ठेसाठी महाविकास आघाडी बरोबर आपण यावं या देशात लोकशाही धोक्यात आहे हुकुमशाही धडक मारते आपला धडका मारते आणि अशा वेळेला प्रकाश आंबेडकर हे आमच्या बरोबर असावे ही आमच्या सगळ्यांची भूमिका त्यांनी त्या जागा मागितल्या त्यातल्या आम्ही त्यांना सहा जागा देऊ केले हे जर मी खोट बोलत असेल असं ते म्हणतात तर नाना पटोले आहेत पृथ्वीराजी चव्हाण आहेत काल पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सुद्धा काल त्या संदर्भात परखड वक्तव्य केले वंचित बहुजन आघाडी संदर्भात अत्यंत परखड वक्तव्य कोणी केलं ते पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केलं कारण ते पाहत होते पृथ्वीराज चव्हाण असतील नाना पटोले असतील बाळासाहेब थोरात असतील जयंतराव पाटील असतील शरद पवार साहेब असतील या सगळ्यांनीच विनंती केली होती या आपण एकत्र जाऊ ठीक आहे त्यांची इच्छा आम्ही त्यांच्याविषयी कायम आदरभाव घेऊ त्यांनी त्यांचा एक मार्ग स्वीकारले पण तरी सुद्धा कधीतरी आमचे रस्ते एकत्र येतील देश संकटात असताना संविधान संकटात असताना जे एकजुटीच्या लढ्यामध्ये एकत्र राहत नाही मला असं वाटतं की देश त्याची नोंद माझा पुण्या ट्विट केलेलं आहे तुषार गांधी प्रकाश आंबेडकर यांच्या तुषार गांधी म्हणतात की प्रकाश आंबेडकरांची प्रामाणिक भूमिका प्रामाणिक नाही त्यामुळे ना वंचित करतो प्रकाश आंबेडकर म्हणतात की महात्मा गांधींनी इंग्रजांना पळवलं तो विचार तुषार गांधी असं दोघांमध्ये सध्या आता असं आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांचं अनेकांशी वाद सध्या सुरू आहे त्या वादामध्ये आम्ही का पडाव आमची इच्छा होती त्यांना आमच्या बरोबर राहावं आमची इच्छा होती की मुख्य प्रवाहामध्ये वंचित आघाडीने सामील व्हावं आमची इच्छा होती की आमच्या आंबेडकरी जनतेला महाविकास आघाडीच्या या महायात्रेमध्ये सामील करून घेता यावं पण त्यांची भूमिका आणि त्यांचा विचार आणि त्यांचा निकाल वेगळा होता त्याच्यामुळे मग आमची आमचा नाहीलाच पण आजही आम्ही सांगतो की त्यांच्यासाठी आम्ही सदैव आमचे दरवाजे पवनकुळे श्विट केलेला आहे आहे की महाराष्ट्रात फक्त माझं नाणं चालणार हे उद्धव ठाकरे अहंकाराची भाषा आहे लोकलमध्ये मुंबईकरांची चर्चा केली असते तर की गॅरंटी या नाण्याचा असतो मोदीचं नाणं जे आहे खर का ते घासून कोसून गेला दहा वर्षावर गुळगुळ चाललेले मोदीने नोटबंदी केली आणि दोन हजाराची नोट ती रद्द केली रद्द केलेली नोट म्हणजे मोदी ती आता चालत नाही ती आता चालत नाही बाजू कोणतीही नोट जी मोदींनी बाजारात आणली होती ती आता चालत नाही आता त्याच्यावरती मी काय बोलते आणि बावनकुळे हा कालबाह्य झालेला ढपू पैसा आहे बरं का बावनकुळे हा कालबाह्य झालेला ब्रिटिश खाली ढपू पैसा आहे आता या डबू पैशाला वाटत असेल की आपलं नाणं खणखणत वाचतंय तर त्यांनी आपले कान जरा साफ करून एक घ्याय दिले सोनिया गांधीची गुलाबी सुधारून स्वतःची कारगोटी केली आहे हा त्यांची गोटी म्हणतात स्वतःची गारबुटी केली अच्छा स्वतःची गारबोटी आहे बघा नरेंद्र मोदी यांचं कालचं तुम्ही वक्तव्य ऐकलंय का पराभूत मनोवृत्तीतून झाली नरेंद्र मोदी प्रचार सभातून बोलायला लागले काल मोदी असं म्हणताय की इंडिया आघाडीचे लोक हे मुघल प्रवृत्तीचे आहेत मुघल विचाराचे आहेत म्हणजे काय इंडिया आघाडीचे लोक श्रावणात मटण खातात अख्या प्रचाराचा मुद्दा होऊ शकतो कोण मटण खाताय कोण चिकन खाताय कोण फिश खात देशाचे प्रधानमंत्री जर प्रचाराचा स्तर किंवा खाली आणत असतील याचा अर्थ त्यांना पराभवाची सतावते त्यांच्याकडे विकासाचे आणि देशाच्या भविष्याचे कोणतेही मुद्दे नाही खरं म्हणजे मोदी जे म्हणतात की विरोधक मटण खातात पण मोदी आणि त्यांचा ता पक्ष स्वतःला हिंदुत्ववादी संस्कृत बीफ निर्यात करणाऱ्या पाच कंपन्यांकडून गोमांस निर्यात करणाऱ्या पाच कंपन्यांकडून भारतीय जनता पक्षानं साडेपाचशे कोटी रुपये निधी घेतलाय त्याच्यावर मोदींनी बोला मग कोण मटण खात आणि कोण गोमांस खातंय साडेपाचशे कोटीच भारतीय जनता पक्षाच्या रूपाने हे जनतेला कळू द्या मोदींच्या पायाखालची वाळू सरकते त्याच्यामुळे मोदी अशा प्रकारचे बेताल म्हणणार नाही बिनबुडाचे वक्तव्य विकासावर राहुल गांधींनी काल सांगितलंय आमचं सरकार आलं तर आम्ही तीस लाख रिक्त पद भरू याला दिशा म्हणा नोकऱ्या देऊ याला दिशा म्हण तुम्ही म्हणताय विरोधक मटण खाताय हा तुमचा प्रचार तुम्ही काय खाताय भ्रष्टाचाराचं शेण खाण्यापेक्षा मटण खाणं चांगलं म्हणा मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्याकडून त्यांच्याकडे गेले रवींद्र वायकर यांना भाजपचा असा आहे की हा जो मेंदे गट आहे तो स्वतःला खरी शिवसेना समजतो त्यांची लायकी भाजप भाजपला दाखवत आहेत त्यांचे उमेदवार भारतीय जनता पक्ष ठरवत आहेत दिल्लीत आणि महाराष्ट्रामध्ये कोणाला उमेदवारी द्यायची त्यांच्या गटानं शिवसेना समजणार आहे हे भारतीय जनता पक्ष ठरवत आहे त्याच्यावरून त्यांची लायकी काय आहे महाराष्ट्र हे स्पष्ट होत अमोल प्रचार प्रचारामध्ये भाजपची कोंडी होईल अमोल कीर्तीकरांत प्रचार करण्यासाठी भाजपची कोंडी होईल अशी भीती त्यांना वाटते अमोल कीर्तीकर हे प्रचंड बहुमत्व जिंकतील एवढे मी सांगू शकतो राऊत महाराष्ट्र मराठवाड्यात भीषण पाणी म्हणजे खूप गंभीर विषय आहे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत रावसाहेब दानवांकडे जा ते, ते केंद्रामध्ये मंत्री आहेत त्यांना सांगा मोदींना इथे बोलवा आणि या विषयावर भाष्य करायला असतात या विषयावर कारवाई करायला असते कोण मटण खात आणि कोण चिकन खात आहे यापेक्षा मराठवाड्यामध्ये पाण्याची टंचाई कशी पूर त्याच्यावर बोलतो नरेंद्र मोदी शहरात विरोधकांकडे तो चेहरा आहे की मुखवटा येणारा काय ठेवू आणि हा चेहरा देशासाठी अत्यंत भयावह आहे लोक घाबरतायत त्या चेहऱ्याला भूताला म्हणतात भूत आला, आला। लोकांना आता हा चेहरा नको मुलं घाबरतायत गब्बर नंतर तर कोणत्या चेहरा लोक घाबरत असतील तर या चेहऱ्याला घाबरतायत हा चेहरा नकोय लोकांना बोलू द्या फडणवीसांना बरं काही पुताडकी आहे भाजप म्हणतो त्याचं नेतृत्व म्हणतात फडणवीस असंही म्हणाले की आमचाही प्रवक्ता उभा करतो उद्धव ठाकरे यांच्यासमोर जरा दहा काम तरी सांगा मोदींनी सांगा होते ना म्हणून ते म्हणतात ना विरोधक मटण खातात विरोधक चिकन खातात काँग्रेस काँग्रेसवाले कारल्याची भाजी खातात ज्या देशाचा प्रधानमंत्री दहा वर्ष राज्य केल्यावरती प्रचारामध्ये कारल्याची भाजी मटण चिकन आणतो त्याच्याकडे कोणत्या मुद्द्यात विकासाचे ते टोमण्यावर पण म्हणाले टोमने टोमडे मार टोनग्यांना टोंडे मारावे लागतात एक सर्वे सर्व्हे एन डी ला आणि इंडिया आघाडीला चौतीस टक्के कळून देण्यात आला असं सर्व कोण करत आहे आहेत सीएसपीएस आणि डोके ती यांनी बरोबर आणि पंतप्रधानांना नरेंद्र म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के पसंती आणि राहुल गांधी यांना सत्तावीस टक्के पसंती बघा चार तूला निकाल लागले तुम्हाला एक खरे आकडे भारतीय जनता पक्ष दोनशेही पार करत नाही आणि आमची इंडिया आघाडी तीनशे दहा ते तीनशे पंधरा जागा जिंकून सत्तेवर आहे म्हणतात की संजय राऊत जर का जागा अदलाबदल करू शकतात तर त्यांनी उत्तर मुंबईच्या संगीत जागा उत्तर मुंबईची जागा त्यांनी आमच्याकडून मागून घेतली म्हणून आम्ही उत्तर मुंबईमध्ये जर शिवसेनेचा उमेदवार विशेषतः विनोद घोसाळकर जर निवडणूक लढू शकले तर शंभर टक्के पियुष गोयल यांचा पराभव हे काँग्रेसला काँग्रेसकडे जर उमेदवार नसेल उत्तर मुंबई तर त्यांनी मोठ्या मनानं ती जागा शिवसेनेकडे सपोर्ट केली पाहिजे ती जागा शिवसेना लढेल मुंबईची आणि एक खासदार राहुल गांधीच्या पारड्याचा शिवसेनेचा पण विशाल मला असं वाटत नाही जर ते सच्चे काँग्रेसवाले हो असतील त्यांनी दोन हजार एकोणीस साली सुद्धा केली होती बाहेर जाऊन आता परत त्यांनी ही चूक केली तर त्यांना राजकारणामध्ये भविष्य राहणार नाही आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे काँग्रेस नेतृत्वाशी आमची चर्चा सुरू आहे मला असं वाटतं यश गजानन किर्तीकर म्हणतात थांबवायला कोणाला म्हणतात भाजप चांगली गोष्ट त्यांचं पद्धत परिवर्तन व्हायला लागले आनंदाची गोष्ट आहे प्रयोग प्रयोग ईडीचे आघोरी प्रयोग आहे त्यांच्या जागी आता रवींद्र वायकरांची चर्चा असून जाते हो द्या त्यांचा असून पण तिथे कीर्ती करत तिथे अंगून कीर्ती

कधी रामाचे अवतार असतात कधी अजून काय अवतार असतात ते अवतारी पुरुष आहेत त्याच्यामुळे त्यांना अवतारी पुरुषाला चार जून नंतर तुम्हाला जावंच लागणार आहे तुम्हाला दुसऱ्यांसोबत सरकार केलं म्हणून मी यांचा टागा पलटी केला असं एक नाशिक दुसऱ्यांसोबत दुसऱ्यांसोबत तुम्ही कोणा सरकार केला तुम्ही सध्या शिंदे गट हा भाजपच्या रखेलीच्या अवस्थेमध्ये तर एक राहिला